नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं नुकसान भरपाईचं पॅकेज सुद्धा जाहीर झालं आणि जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात सुद्धा झाली होती. कुठे सहा हजार रुपये, कुठे सात हजार रुपये, पाच हजार रुपये अशा पद्धतीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेलं आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांना असाही प्रश्न पडलेला असेल, नेमकं हे अनुदान कशाचं आहे? त्याचबरोबर रब्बीचं अनुदान आपल्याला मिळणार का? पहिलेच आपल्याला सुरुवातीला सहा हजार रुपये हे मिळालेले किंवा पाच हजार रुपये मिळालेले, हे अनुदान नेमकं कशाचं आहे? रब्बीचं अनुदान कधीपर्यंत त्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे? कोणकोणत्या जिल्ह्यात हे अनुदानाची रक्कम वाटप केली जात आहे? त्यासाठी लागणारा निधी कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती आहे? याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. काही व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईचं पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि त्या पॅकेजच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. रब्बीचं अनुदान सुद्धा वाटप केलं जात आहे आणि त्याचबरोबर जे काही सामायिक क्षेत्रधारक असलं त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा नुकसान भरपाईची अतिवृष्टीची रक्कम जमा केली जात आहे आणि जे काही सेपरेट खातेधारक होते त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. प्रथमतः नंदुरबार जिल्ह्यात त्रेपन्न लाख नव्याण्णव हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याचं वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यात दोनशे नव्याण्णव कोटी चौऱ्याण्णव लाख सत्तेचाळीस हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती, याची देखील मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात चा आठ हजार आठशे सॉरी आठशे शेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख एकोणनव्वद हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती आणि त्याचं देखील वाटप सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर ठाणे ठाणे जिल्ह्यात त्रेपन्न कोटी सात लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याचं देखील वाटप सुरू झालेलं आहे. पालघर जिल्ह्यात चौदा कोटी बेचाळीस लाख सात हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती आणि त्याचं देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप सुरू झालेली आहे. नुकसान भरपाईची त्याचबरोबर रब्बीचं अनुदान सुद्धा आपण माहिती घेत आहोत. रब्बीच्या अनुदानाची माहिती मी परत देणारच आहोत. रायगड जिल्ह्यात दोनशे सॉरी पाचशे नऊ पाचशे नऊ लाख नऊ हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती आणि त्याचं देखील वाटप सुरू झालेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यात तेरा लाख त्रेपन्न हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आठ लाख एकोणसाठ हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात तीन कोटी अठरा लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्ठावीस लाखाची पाचशे सत्याहत्तर कोटी अडतीस लाख ब्याण्णव हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लाख बावीस हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती.
लातूर जिल्ह्यात दोनशे दोन कोटी अडतीस लाख एकोणीस लाखाची मदत जाहीर करण्यात आली होती. परभणी जिल्ह्यात दोनशे पंचेचाळीस कोटी छप्पन लाख एकोणपन्नास हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. नांदेड जिल्ह्यात अठ्ठावीस कोटी बावन्न लाख सदतीस हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात दोन कोटी एकोणपन्नास लाख पाच हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. सोलापूर जिल्ह्यात सत्याहत्तर कोटी दोनशे छत्तीस लाख पंचेचाळीस हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. पुणे जिल्ह्यात चौतीस कोटी चौतीस कोटी बेचाळीस लाख पंच्याऐंशी हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. सांगली जिल्ह्यात चौदा कोटी दोनशे छ दोनशे पस्तीस कोटी सॉरी चौदा कोटी दोनशे पस्तीस लाख एवढी मदत जाहीर करण्यात आली होती. अकोला जिल्ह्यात एकशे बासष्ट कोटी दोनशे पंच्याण्णव लाख चौतीस हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात दोनशे बासष्ट कोटी आठ लाख पासष्ट हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. नागपूर जिल्ह्यात एकशे बारा कोटी सदोतीस लाखाची मदत जाहीर करण्यात आली होती. चंद्रपूर जिल्ह्यात सहाशे चौऱ्याण्णव कोटी शेहेचाळीस लाख शहाऐंशी हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. वर्धा जिल्ह्यात एकशे बेचाळीस कोटी चाळीस लाख अकरा हजाराची मदत जाहीर झाली होती. भंडारा जिल्ह्यात दहा कोटी अठ्ठेचाळीस लाख छत्तीस हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. गोंदिया जिल्ह्यात तीन कोटी पन्नास लाख एकवीस हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. गडचिरोली जिल्ह्यात दोन कोटी छत्तीस दोन कोटी शहात्तर लाख चोपन्न हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. नाशिक जिल्ह्यात तीनशे सत्त्याण्णव कोटी पंधरा लाख सत्याहत्तर हजाराची मदत जाहीर जाहीर करण्यात आली होती. धुळे जिल्ह्यात दहा कोटी बावीस लाख सत्त्याण्णव हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. जालना जिल्ह्यात दोन कोटी सॉरी दोन लाख चोपन्न हजार एकशे पस्तीस एकशे पस्तीस शेतकऱ्यांसाठी ही मदत जाहीर करण्यात आली होती. संभाजीनगर जिल्ह्यात परत नुकसान झालं होतं, त्यासाठी तीन लाख वीस हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. परभणी जिल्ह्यात चार लाख एकोणसाठ हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती, परत नुकसान झालं होतं. बीड जिल्ह्यात दोन लाख नऊ हजार एवढी मदत जाहीर करण्यात आली होती. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात साठ हजार वीस दोन लाख साठ हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. अशा पद्धतीने जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्याच्यासाठी ही मदत जाहीर करण्यात आली होती आणि त्या मदतीचं वाटप हे सुरू झालेले आहे. आता जे काही सामाजिक क्षेत्र धारक होते त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदानाची रक्कम जमा केली जाते, ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहे. आणि जर आपल्याला सहा हजार रुपये सात हजार रुपये सुरुवातीला जर अनुदान आलं असेल, म्हणजे दोनदा अनुदान नसेल आलं, एकच वेळेस जर अनुदान आलं असेल तर ही मदत जी काही असेल ती अतिवृष्टीची मदत आहे. तुमच्या खात्यावर जी काही जमा झालेली मदत असेल ती अतिवृष्टीची अनुदानाची मदत ही जाहीर झालेली आहे, त्याचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा झालेले आहे. आणि त्याचबरोबर जे काही प्रति हेक्टरी दहा हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेत वीस हजार रुपये, तीन हेक्टरचे तीस हजार रुपये असं जे काही अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून रब्बीच्या पेरणीसाठी जाहीर केलं होतं त्याची मदत तुम्हाला दिली जाणार आहे. सुरुवातीला जर आपल्याला सहा हजार रुपये, सात हजार रुपये, बारा हजार रुपये अशा पद्धतीचं अनुदान जर आपल्याकडे तीन हेक्टर दोन हेक्टर जमीन असेल त्या पद्धतीचं जर तुमच्याकडे सहा हजार रुपये सात हजार रुपये अनुदान जमा झाले असेल, बारा हजार रुपये अनुदान जमा झाले असेल, सुरुवातीलाच हे पैसे आले असतील तर परत तुम्हाला पैसे मिळणार आहेत. यासाठी कोणत्या प्रकारची काळजी करायची गरज नाही, केवायसी सुद्धा करायची गरज नाही. फार्मर आयडीच्या माध्यमातून ही पैसे तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. एकतीस जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्याची माहिती होती आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदानाची रक्कम जमा केली जाते. हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहेत. असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.